मोहिते पाटलांनी वाढवलं निंबाळकरांचं टेन्शन, सुरू केला प्रत्यक्ष दौरा. मोहिते पाटील विरोधक आमदार आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काल बैठक घेऊन निवडणुकीचे नियोजन आखलं. राम सातपुते यांच्यासह चार आमदार हे त्या बैठकीला उपस्थित होते. असे असताना माढा लोकसभेसाठी इच्छुक असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात केली आहे. पाच पैकी चार आमदार हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने असताना देखील धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जेरीस त्यांनी आणला आहे. मोहिते पाटील यांची नाराजगी ही भाजपासाठी परवडणार नाही असे संकटमोचक गिरीश महाजन यांनी बोलून दाखवले आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी पक्ष चिन्ह याबाबत कोणतीही भूमिका जाहीर केलेली नसताना त्यांनी प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात केल्यामुळे भाजपाच्या अडचणी ह्या वाढणार आहेत. काहीही झालं तरी माढा लढवायचे आहे असे ठरवल्याचे यावरून दिसून येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत झाल्यास रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी ही मोठी धोक्याची घंटा असू शकते. निंबाळकर यांच्या विरोधात असणार यांच्यासोबत असणारे आमदार हे काटावर निवडून आले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे मोठा जनाधार असणारा त्यांच्याकडे नेता नाही. मोहिते पाटील यांचं स्वतःचं साम्राज्य आहे, कार्यकर्त्याची मोठी फळी आहे. माढ्यासाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज सकाळपासूनच प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात केली आहे. करमाळा करमाळ्यातील कमला भवानी मातेचे दर्शन घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या दौऱ्याची ही सुरुवात केली आहे. त्यानंतर करमाळा शहरातील सुनील सावंत यांच्या निवासस्थानी त्यांनी सजित सदिच्छ भेट दिली. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांची राजकीय विषयावर आणि आगामी निवडणुकीच्या वर चर्चा केली. या ठिकाणी करमाळा शहरातील नगरसेवकासह अनेक महत्त्वाचे नेते हे उपस्थित होते. एक प्रकारे मोहिते पाटलांनी निवडणुकीचे रणशिंगच फुंकले आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.